दहिवडी वडूज रस्त्यावर झालेल्या तिहेरी भीषण अपघातात दोन जण ठार तर सहा जण जखमी. शिवम शिंदे आणि प्रसाद सुतार यांच्या निधनाने औंध गावावर शोककळा. वडूज दहिवडी रस्त्यावर स्वामी समर्थ मंदिरानजीक झालेल्या तिहेरी भीषण अपघातात औंध येथील दोन जण ठार झाले असून यामध्ये सहा जण जखमी झाले आहेत. सोमवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास दहिवडी वडूज रस्त्यावर असणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरानजीक स्विफ्ट, ओमनी व पिकअप यांचा तिहेरी अपघात झाला. या अपघातात स्विफ्ट गाडीने ओमनी कारला पाठीमागून जोराची धडक दिली. त्यानंतर दहिवडीकडून वडूजला जाणाऱ्या पिकअप गाडीला समोरून जोराची धडक दिली. या अपघातात शिवम शिंदे आणि प्रसाद सुतार यांचा मृत्यू झाला, तर स्विफ्टमधील मनोज रणदिवे, सत्यम खैरमोडे दोन्ही राहणार औंध, तसेच पिकअप गाडीतील लालासो पाटोळे, ज्योती पाटोळे राहणार दरुज, ओमनी गाडीतील रोहन भिसे, आकाश बर्गे हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी कर्मचाऱ्यांसह अपघातस्थळी भेट देऊन जखमींना उपचारार्थ पाठवले आहे. या अपघातातील शिवम शिंदे व प्रसाद सुतार या दोन मित्रांच्या निधनाने औंध गावावर शोककळा पसरली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.